आपण वरी घेतल्या, वरीचा भात आपण बनवायचा. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं वरी भाजून घ्यायची. नंतर त्या एका डिशमध्ये काढायची. नंतर आपण 2 पळी तेल टाकलं या. नंतर 2 मिरच्या टाकल्या त्या. नंतर आपण 2 बटाटे घेतले, ते असं बारीक चिरून घ्यायचा बटाटा. आता चांगला मिक्स करून घ्यायचा. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर आपण ही वरी भाजलेली ते आपण आता टाकायची त्यात. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण शेंगदाण्याचं कूट टाकलंय. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाणी आपण केलेलं ती गरम पाणी त्यात टाकायचं. आता मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावर आपला भात चांगला शिजून द्यायचा. नंतर हा आपला आता वरीचा भात उपवासासाठी तयार झालेला आहे. हा आपला वरीचा भात तयार झाला. आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.